सिद्धेश्वर महाराजांच्या अक्षता सोहळ्यानिमित्त शनिवारी कुंभार कन्येच्या माहेराकडून छप्पन्न मातीच्या घागरी यात्रेचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांच्याकडे सुपूर्द केल्या. यावेळी कुंभार समाजातील महिलांसह भाविक मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. बाराव्या शतकात कुंभारवाड्यातील कुंभार कन्येचा कसब्यातील सिद्धरामेश्वर महाराजांच्या हातातील योगदंडाशी प्रतिकात्मक विवाह झाला होता. आजही परंपरेनुसार संमती भोगीच्या दिवशी विवाह सोहळा पार पाडला जातो. प्रारंभी सकाळी दहाच्या सुमारास कुंभारवाडा येथे प्रमुख मानकरी मल्लिकार्जुन कुंभार यांनी वाड्यातील गणपती व सिद्धरामेश्वर महाराजांच्या प्रतिमेचे पूजन केले. त्यानंतर वाड्यात दीप बसवण्यात आले. त्यानंतर हलगीच्या कडकडाटात व सनईच्या मंजूळ स्वरात छप्पन्न मातीच्या घागरी मिरवणुकीने कुंभारवाड्यातून हिरेहब्बू वाड्यात आणण्यात आले. योगीराज शिवलिंग म्हेत्रे यांच्याकडून मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांच्याकडे मातीच्या घागरी सुपूर्द करण्यात आल्या. त्यानंतर सिद्धरामेश्वर महाराज पूजास्थान येथील शिवलिंगाचे पूजन करून नैवेद्य दाखवण्यात आले. त्यानंतर प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांनी उपस्थित वधूपक्षातील कुंभार समाजाला सिद्धरामेश्वरांनी सुरू केलेली अक्षता सोहळ्याच्या प्रथेची माहिती सांगून ती आजतागायत परंपरेनुसार सुरू असून ती पुढेही संस्कार रूपाने पुढे नेण्याचे आवाहन केले.
कुंभार समाजाकडून ही प्रथा साधारण नऊशे त्याच्यापेक्षा अधिक वर्षापासून ही प्रथा चालू आहे. आज तेरा तारीख छप्पन मातीचे घागरी हे एंडी मज्जल पहिल्या दिवशी अडुसष्ट लिंगासाठी त्या घागरीतून एंडी मज्जल केले जाते. त्यासाठी आज आमच्या कुंभार घराण्यात छप्पन घागरींची विधिवत पूजा करून श्री हिरे अब्बू यांना सुपूर्द करण्यात आले. आणि नंतर तेरा चौदा तारखेला सुगडी संमती कट्ट्याजवळ काट नंदीध्वज आल्यानंतर सुगडी पूजा होते. तो मान योगीराज कुंभार यांना आहे. आणि तेरा सुगडींची पूजा आणि गंगा पूजा होते. त्यानंतर अक्षदाला सुरुवात होते आणि नंतर चौदा पंधरा तारखेला होमविधीचा कार्यक्रम होतो. त्या दिवशी सकाळी होम कट्ट्यावर योगीराज मानकरी योगीराज कुंभार यांनी दोन्ही लिंगांची विधिवत पूजा करतात आणि आमच्या आया आई बहीण भाऊ सगळे तमाम नागरिकांनी त्या ठिकाणी नैवेद्य अर्पण करतात. त्यानंतर उपवास सोडतात आणि संध्याकाळी सातही नंदीध्वज संमत होम कट्ट्यावर आल्यानंतर तिथं पाच बाजरीच्या पेंड्यांची कुंभार कन्येचं प्रतिकात्मक रूप हे योगीराज कुंभार यांनी तयार करतात. त्यानंतर हिरेहब्बू यांनी आल्यावर त्यांना साडी, चोळी, मणी, मंगळसूत्र कुंभार कन्येचं प्रतिकात्मक रूप तयार करतात. त्यानंतर योगीराज कुंभार यांना मानाचा विडा दिला जातो. त्यानंतर कुंभार कन्येस अग्नी दिली जाते. असे होमविधीचे कार्यक्रम आहे.
शिवयोगी सिद्धरामेश्वर महायात्रेनिमित्त आज अकरा जानेवारी रोजी हिरेहब्बू यांच्या वाड्यात जे शि शिवयोगी सिद्धरामेश्वर महायात्रेतील जे प्र केंद्रबिंदू आहे, अशा आमच्या कुंभार कन्येचे कुटुंबीय, कुंभार कुटुंबीय आणि आमचे माता भगिनी आज हिरेहब्बू यांना छप्पन्न घाडगी सुपूर्द करण्याचा हा जो कार्यक्रम आहे, गेल्या नऊशे वर्ष आणि त्याच्या अधिक वर्षापासून ही परंपरा आजतागायत चालू आहे व त्याच रूढी परंपरेनुसार आमचे कुंभार कुटुंबीय हिरेहब्बू कुटुंबीयांना हे छप्पन्न घाडगी सुपूर्द करण्याचा कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणात आज त्यांनी वर्षानुवर्ष हे चालू केलेलं आहे. आणि हेच जी परंपरा आहे हे कुंभार कुटुंबियाकडून श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांची सेवा असंच त्यांच्या कुटुंबियाकडून बजावत राहावं हीच मी त्यांना त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि त्याच्यानंतर आज हिरेहब्बू यांच्या वाड्यातील योगदंड मठपती स्वामी हे कंटीकर स्वामी हे शेटे यांच्या वाड्यामध्ये तिथे घेऊन जातात. शेटे त्यांच्या वाड्यात घेऊन गेल्यानंतर त्या योगदंडाची तिथे विधिवत पूजा केली जाते. विधिवत पूजा केल्यानंतर तिथे हिरेहब्बू यांची पादपूजा केली जाते. पादपूजा केल्यानंतर थोब मिलिंद आपलं शेटे यांचे वारसदार मिलिंद काका थोबडे यांच्या हस्ते हिरेहब्बू यांची पादपूजा होऊन तिथे त्यांना प्रसादाचा कार्यक्रम होतो. त्या खऱ्या अर्थाने आजपासून श्री शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या महायात्रेच्या धार्मिक विधीस सुरुवात होते.
यावेळी भीमाशंकर म्हेत्रे, योगीराज म्हेत्रे, रेवणसिद्ध म्हेत्रे कुंभार, संगण्णा म्हेत्रे कुंभार, नागनाथ म्हेत्रे कुंभार, सुरेश म्हेत्रे कुंभार, महादेव कुंभार यांच्यासह समाजातील सुवासिनी महिला सहभागी झाल्या होत्या.